नमस्कार. भूमी खूपच काळजीत असते. तिला काय करावं तेच कळत नसतं. भूमी स्वतःशीच म्हणत असते, संकर्षण यांनी जी काही माझ्यासमोर अट ठेवले ती मला मान्य नाही. तेवढ्यात संकर्षण बोलतो, बोल बोल, पटकन बोला, काय विचार केला आहात? तुमच्या नवऱ्याचा जीव महत्त्वाचा आहे की तुम्ही आता जे काही मान्य करणार आहात ते बघा. तेव्हा लगेच भूमी बोलते, माझ्या नवऱ्याचा जीव महत्त्वाचा आहेच, पण एक गोष्ट लक्षात ठेवा संकर्षण, मी तुमच्या या अटी कधीच मान्य करणार नाही. मी माझ्या नवऱ्याला घटस्फोट देऊन तुमच्या मुलाची आई कधीच होणार नाही. तुम्ही कोण समजता कोण हो स्वतःला? मान्य आहे तुमच्या बायकोचा जीव आमच्या कार ॲक्सिडेंटमुळे गेला, पण खरंच तुम्हाला असं वाटतं जो काही ॲक्सिडेंट झाला तो मुद्दामून झाला? अहो जरा विचार करा, जे काही झालं ते आपल्या हातात नव्हतं, पण तरीसुद्धा तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं आहे असं नाही का तुम्हाला वाटत? तेव्हा मात्र खूपच राग संकर्षणला येतो आणि संकर्षण बोलतो, ए जास्त शहाणपणा करायचा नाही, मला जे पाहिजे ते मी मिळवणारच. तुमच्या नवऱ्याचा जीव तुम्हाला पाहिजे असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुमच्या नवऱ्याचा जीव वाचवेल, पण एकाच अटीवरती, ते म्हणजे फक्त आणि फक्त माझ्या मुलाची आई तुम्हाला व्हावंच लागेल आणि माझ्या घरी तुम्हाला कायमचं येऊन राहावं लागेल. तेव्हा मात्र भूमी बोलते, हे कधीच शक्य नाही, मला तुमच्या या गोष्टीची कीव येते कीव. मुळात तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा संकर्षण, तुम्ही डॉक्टर आहात हे तुम्ही विसरताय. हॉस्पिटलमध्ये पेशंटला जर का तुमची गरज असेल तर ते तुमचं पहिलं कर्तव्य आहे, हे तुम्ही विसरू नका. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, माझं कर्तव्य काय आणि काय नाही हे तुम्ही मला सांगायची गरजच नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची मिस भूमी, तुम्हाला माझी गरज आहे, मला तुमची गरज नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, मला तुमचीसुद्धा गरज नाही. माझ्या आकाशचे प्राण मी नाही ना तुमच्या नाकावर टिचून आणून दाखवले तर नावाची भूमी आकाश महाजन नाही. आता तुम्ही बघाच मी काय काय करते ते, मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त. आता मला हा विषय अजिबात काढायचा नाही. खूप वेळा धरले तुमचे पाय, पण आता मात्र अजिबात नाही. काही केल्या मी तुमचे पाय धरणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात तिथे पारितोष आलेला असतो आणि पारितोष मोठ्याने बोलतो, संकर्षण, अरे जे झालं ते वाईटच झालं, पण तू असं कसं काय वागू शकतोस? तू तुझं डॉक्टरचं कर्तव्य कसं काय विसरू शकतोस? तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, पारितोष तू गप्प बस, तुला यामध्ये पडायची गरज नाही. त्यावेळेला लगेच पारितोष बोलतो, बस झालं संकर्षण, माझा मित्र असा कुणाचा तरी जीव घेईल किंवा एखाद्याला जर का अशी अट घालून त्याला पूर्णपणे अडचणीत आणणार असेल तर मला ते आवडणार नाही.
संकर्षण प्लीज तू विचार कर तू काय वागतोयस ते. हे जे काही तुझं वागणं आहे ते वहिनींना सुद्धा आवडलं असतं का? प्लीज जरा विचार कर, जर का तू या गोष्टीचा विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र संकर्षण खूपच चिडलेला असतो. संकर्षण मोठ्याने बोलतो, तू नाही मला सांगायचं मी काय करायचं आणि काय नाही ते. एकच गोष्ट लक्षात ठेव, मी यांच्या नवऱ्याला वाचवणार नाही. त्यावेळेला संकर्षणचं थोबाड पारितोष फोडतो आणि पारितोष संकर्षणला बोलतो, मला खरंच तुझी लाज वाटते संकर्षण. अरे तिकडे एक माणूस जीवाशी लढतोय आणि तू काय करतोयस तर त्याचा जीव जावा म्हणून प्रयत्न करतोयस. संकर्षण, मला तुझ्या या वागण्याचा खूप राग आलाय. तेव्हा संकर्षण बोलतो, मला काही एक फरक पडत नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे आता काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. संकर्षण प्लीज स्वतःला सुधार, कारण तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे. तेव्हा मात्र संकर्षण बोलतो, पुरे झालं, तुझं म्हणणं तरी काय आहे? त्यावेळेला लगेच पारितोष बोलतो, अरे तुला का काही गोष्टी कळत नाहीत? तुला जर का काही गोष्टी कळाल्या असत्या तर तू असं वागला असतास का? अरे जरा विचार कर, तुझ्या वागण्याचा किती त्रास होतोय ते. तू तुझ्या मुलाचा विचार करतोयस, पण भूमीच्या पदरात लहान मुलगी आहे. ज्या मुलीने अजून आपल्या वडिलांना बघितलं सुद्धा नाही त्या वडिलांचा तू जीव घेण्याचा प्रयत्न करतोयस. हे जेव्हा तुझ्या ओझसला कळेल तेव्हा त्याला कसं वाटेल? आपल्या बाबांनी आपल्यासाठी कुणाचा तरी जीव घेतला हे त्याला आवडेल का? तुझं जरा तरी विचार कर. त्यावेळेला लगेच संकर्षण बोलतो, अजिबात नाही, मला विचार करायचाच नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पारितोष बोलतो, चल भूमी, तुला याच्यासोबत पदर पसरायची गरज नाही. भूमी मी आहे ना, मी सगळं काही व्यवस्थित करेन, माझ्यावरती विश्वास ठेव. भूमी तू काळजीच करू नकोस, सगळं काही नीटच होईल. तेव्हा लगेच भूमी बोलते, पारितोष, आकाशचा जीव धोक्यात आहे. आकाशना जर का कोणी वाचवू शकत असेल तर फक्त आणि फक्त संकर्षणच. पण त्यांना जर का असंच वागायचं असेल तर मी त्यांच्याशी अजिबात काहीच बोलणार नाही. त्यावेळेला मात्र संकर्षण खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला पारितोष बोलतो, संकर्षणकडून अपेक्षाच करायची नाही, कारण तो माणूस घाणी आहे. त्याची ही वृत्ती मला समजले आणि त्याला मात्र मी या गोष्टीसाठी अजिबात माफ करणार नाही. आता मात्र मला कळून चुकलंय की हा माणूस कधीच सुधारू शकतच नाही. त्यावेळेला मात्र संकर्षणला खूपच राग आलेला असतो. संकर्षण मोठ्याने ओरडतो, पुरे, आता विषयच समाप्त. आता मला काही एक ऐकण्यात इंटरेस्ट नाही. प्लीज हे सर्व काही थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी भूमी बोलते, पारितोष चला, तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, पण आपण डॉक्टर कुठून आणायचा? त्यावेळेला पारितोष बोलतो, भूमी तू काळजी करू नकोस, माझे कॉन्टॅक्ट चालू आहेत, आपण आकाशला नक्कीच 24 तासाच्या आत वाचवू, 24 तासाच्या आत आकाश शुद्धीवर येईल हे या मित्राचं वचन आहे. तेव्हा भूमी बोलते, पारितोष प्रत्येक वेळेला संकटाच्या वेळी तुम्ही माझ्या सोबत असता. थोड्यात पारितोष भूमीचा हात धरतो आणि भूमीला घेऊन जात असतो. त्याच वेळेला मोठ्यानी संकर्षण हाक मारतो, पारितोष थांब, पारितोष कुठेही जायची गरज नाही, मी यायला तयार आहे, कितीही काही झालं तरीसुद्धा मी माझं वागणं बदलू शकत नाही. पारितोष यांच्याबद्दल माझ्या मनात राग आहे, द्वेष आहे, पण तू यांच्या मुलीचा चेहरा माझ्या समोर आणलास म्हणून मी तिच्या बापाला वाचवायला तयार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, शिक्षा मात्र तुम्हाला भोगावी लागणार. त्यावेळेला भूमी बोलते, तुम्ही सांगाल ती शिक्षा मी भोगेन, पण प्लीज माझ्या आकाशचा जीव वाचवा. तुम्हाला आम्हाला पोलिसात द्यायचं आहे द्या, आमचं काहीच म्हणणं नाही, पण तुम्हाला सुद्धा कळेल माझ्या आकाशची काहीच चूक नव्हती, प्लीज तुम्ही समजून घ्या. तेव्हा मात्र संकर्षण बोलतो, एवढं लक्षात ठेवायचं, स्वतःच्या मुद्द्यावर ठाम राहायचं. तेव्हा भूमी बोलते, ही भूमी कधीच तिच्या मुद्द्यावरून बाजूला हटत नाही आणि कधीच ही भूमी हटणार सुद्धा नाही. मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर संकर्षण आकाशचा जीव वाचवेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.